महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आश्रमाच्या नावाखाली चालवल्या जाणाऱ्या सेक्स रॅकेट प्रकरणाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तयार केलेल्या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विशेष पथकानं तपासाला गती दिली असून या प्रकरणात मंगळवारी आणखी एका महिलेला अटक करण्यात आली आहे. आजपर्यंत या गुन्ह्यात पाच जणांना अटक झाली आहे, तर अन्य काही जणांचे कसून चौकशी केली जाते. त्यामुळे आरोपींची संख्या वाढण्याची चिन्हे आहेत. काजल शेख असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टेंभू येथील सेक्स रॅकेट प्रकरणात फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आश्रमचालक महिलेसह वाल्मिक माने या संशयिताला अटक केली होती. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या प्रकरणी कराड ग्रामीण पोलिसांना सखोल तपास करून कारवाईचे आदेश दिले होते. पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप या अधिकाऱ्यांनी वरिष्ठ तीन अधिकाऱ्यांचे विशेष तपास पथक तयार करून या प्रकरणाच्या तपासाला गती दिली. या तपास पथकानं रविवारी ऋतुराज शहा आणि सचिन माने या दोघांना अटक केली होती. त्यानंतर अटकेत असणाऱ्या चौघांकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता काजल शेख या महिलेचे नाव निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी तिलाही अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.